नक्कीच तुम्हाला ते आवडेल. आवडलं तर नक्कीच मनामध्ये कोरून ठेवा. ते मी बी माझ्या मनामध्ये कोरून ठेवलेले आहे. मी सादर करतोय दादांबरोबर हे एक सुंदर असं गीत आहे. दादा तुम्ही आहात महान, महाराष्ट्राची खरी शान. दादा तुम्ही आहात महान, महाराष्ट्राची खरी शान. तुम्ही आमचा अभिमान, तुम्हीच स्वाभिमान. तुम्ही आमचा अभिमान, तुम्हीच स्वाभिमान. तुम्ही म्हणजे कल्पतरू, तुम्हीच महामेरू. तुम्ही म्हणजे कल्पतरू, तुम्हीच महामेरू. दादा तुम्ही आहात महान, महाराष्ट्राची खरी शान. वृक्षवेली फुलली, माळरान सजली. वृक्षवेली फुलली, माळरान सजली. दादा तुमच्या आशीर्वादानं सगळी सृष्टी नटली. दादा तुमच्या आशीर्वादानं सगळी सृष्टी नटली. दादा तुम्ही आहात महान, महाराष्ट्राची खरी शान. दादा तुम्ही आहात महान, महाराष्ट्राची खरी शान. आहे तुमचा एक ध्यास, सर्वांचाच विकास. आहे तुमचा एक ध्यास, सर्वांचाच विकास. एक अनोखे कारखाने आणले भरास भरास. एक अनोखे कारखाने आणले भरास भरास. दादा तुम्ही आहात महान, महाराष्ट्राची खरी शान. दादा तुम्ही आहात महान, महाराष्ट्राची खरी शान. वारंवार मंजूळ गाणी, तुमच्या कर्तृत्वाची वाणी. वारंवार मंजूळ गाणी, तुमच्या कर्तृत्वाची वाणी. मेघही लाजला हो पाहून तुमच्या कार्याला. मेघही लाजला हो पाहून तुमच्या कार्याला. दादा तुम्ही आहात महान, महाराष्ट्राची खरी शान. दादा तुम्ही आहात महान, महाराष्ट्राची खरी शान. Thank you.